मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा M H nineteen न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मतदान देशामध्ये सर्वात मोठी भूमिका या ठिकाणी देत असते. मतदान आपण का करायला पाहिजे? मतदानासाठी सर्व मतदारांनी आवर्जून बाहेर यायला पाहिजे आणि आपला हक्क बजवायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानामध्ये आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. मात्र या संविधानाने आपल्याला जे मतदानाचा अधिकार दिलेला आहे त्याच्यामध्ये राजाच्या घरातून राजा नाही, एक लोकांच्या घरातून एक राजा निवडण्याची आपल्याला ताकद या संविधानाने दिलेली आहे. मात्र जे कोणी प्रतिनिधित्व तुमचा प्रश्न या ठिकाणी मांडत नसेल त्यांना बदलण्याची ताकद हे मतदान आपलं करत असतात. मात्र आपण बघू शकतो की आपण फक्त या ठिकाणी चहाच्या टपरीवर किंवा रस्त्यावर आपण मतदानाचा आणि राजकीय विषय आपण या ठिकाणी करत असतो, पण मात्र जेव्हा वेळ बदलण्याची बारी येते तेव्हा मात्र आपण मागे सरतो. असं का? असं एक प्रश्नचिन्ह या सर्वकडे या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. वारंवार प्रशासन सुद्धा या ठिकाणी तुम्हाला अपील करत आहेत की तुम्ही आवर्जून बाहेर या आणि मतदान करा. मतदानाची एवढी मोठी ताकद आहे की आपण सर्व सर्वसाधारण जे लोक असतात, सर्वसाधारण लोक एक मोठी ताकद आपण या ठिकाणी बनवू शकतो आणि देशाला कसं आपल्याला हुकुमशाहीपासून वाचवायचं आहे आणि देशामध्ये लोकशाही कशी टिकवायची आहे आणि देशाचं संविधान आणि लोकशाही कोणाच्या हातामध्ये आपलं सुरक्षित राहील हे निवडण्याचा आपल्याला अधिकार संविधानाच्या माध्यमातून मतदार करत असतात. पण मात्र मतदाराला एक मोठी कीड या ठिकाणी लागलेली आहे, ते म्हणजे पैशाची. पैसे बिगर मतदार या ठिकाणी मतदान करत नसतात. सरांना असं वाटतं की मतदान हे फक्त एक पैसे कमवण्याचं साधन आहे. जे या ठिकाणी निवडणूक होत असते मतदार फक्त पैशाची वाट बघत असतात आणि घरातून बाहेर पडत नाहीत, ते पैशाची वाट बघत असतात. जोपर्यंत त्यांच्यापर्यंत पैसे पोहोचत नाही तोपर्यंत ते मतदान या ठिकाणी करत नाही. तर अशी एक कीड सर्व समाजाला या ठिकाणी लागलेली आहे आणि हे कीड धीरे धीरे देशाला पोकळ करत आहे. सांगायचा उद्देश आपलं हेच आहे आजच्या स्थितीमध्ये की आपल्याला देशात सर्वात मोठा उत्सव सुरू झालेला आहे आणि ह्या लोकशाहीमध्ये आपल्याला मतदानाचा हक्क वाजवण्यासाठी आपल्याला आवर्जून पुढे यायचं आहे. सरकारने आपल्याला मतदानाच्या दिवशी या ठिकाणी आपल्याला सुट्टी जाहीर करतात. मात्र काही लोक असतील जे या सुट्टीला आपलं एन्जॉयमेंटसाठी किंवा एंटरटेनमेंटसाठी वापरत असतात. जर तुम्ही ह्या सुट्टीला जर एंटरटेनमेंटसाठी जर वापरलं तर नक्कीच तुमचे पाच वर्षी या ठिकाणी तुमचा कार्यक्रम नक्कीच होईल. म्हणजे म्हणायचं तात्पर्य आपलं हे आहे की देशानं तुम्हाला ही जर सुट्टी जाहीर केलेली आहे तर मतदानासाठी, पण बऱ्यापैकी लोक ह्या सुट्टीचा गैरफायदा घेत असतात आणि मतदानपासून आपल्याला कुठेतरी आपला पळ काढत असतात. तुम्ही जर या मतदानापासून जर पळ काढलं तर नक्कीच तुमच्या येणारी पिढी खतऱ्यात असेल, धोक्यात असेल. बट सांगायचा उद्देश नेमका आमचा हाच आहे की तुम्ही सर्वांना एक जागृत होऊन, कारण की आपण जर म्हटलं गेले की देशामध्ये अनेक उत्सव, मोठे मोठे महोत्सव साजरे होत असतात, पण सर्वात मोठा उत्सव म्हणजेच लोकसभा निवडणूक असते. म्हणजे लोकसभा निवडणूक याच्यासाठी की ही आपली हुकुमशाही जी असतील त्याला कुठेतरी पाडण्यासाठी किंवा लोकशाहीला वाचवण्यासाठी हे आपल्याला मतदान करावं लागतं. पण लोक याला अजूनही सिरियसली घेत नाही आहेत.
बाकी मी अनेकदा आम्हाला अनेक प्रकार असे समोर येतात की बऱ्याचपैकी लोक रोडावर चर्चा करतात, चहाच्या टपरीवर चर्चा करतात आणि त्या चर्चेमधून त्यांना समाधानपूर्व असं वाटतं की आम्ही काहीतरी कुठेतरी चुकीचं होत आहे, संबंधित प्रतिनिधित्व आमच्याकडे लक्ष देत नाही आहे, संबंधित प्रतिनिधी आमच्या प्रश्नाकडं मार्गी लागत नाही आहे, तर मात्र ते फक्त चहाच्या टपरीवर सीमित राहतात. आणि जेव्हा ही वेळ येते आपल्या ज्या प्रतिनिधीला उत्तर देण्याची, मात्र त्यावेळेला सर्व मतदार मागे सरतात. तर ह्या सर्व गोष्टीला बळी न पडता मी सर्वांना एकच विनंती करू इच्छितो की सर्वांना आवर्जून मतदान करा. जसंच आता मागे मागील दोन दिवसापूर्वी आपले जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब यांना सर्व मतदारांसाठी बूथवर वेगळे वेगळे प्रकारची सुविधा या ठिकाणी केलेल्या असतील, जसे की गो गरोदर महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला मंडळी असतील का पुरुष वर्ग असेल, अशा सर्व वर्गांसाठी शासनाने या ठिकाणी सुविधा करून ठेवलेली आहे, याच्यासाठी केलेली आहे. आता आपल्याला सर्वांना माहितीच आहे की उन्हाळ्याचा महिना या ठिकाणी चालू आहे आणि मेचा ऊन म्हणजे एकदम सर्वात तापला जातो. त्यामध्ये raver loksabha मतदारसंघामध्ये भुसावळमध्ये अतिशय त्रेचाळीस डिग्री तापमान या ठिकाणी झालेलं आहे. या तापमानासुद्धासाठी या ठिकाणी प्रशासनानं सोय केलेली आहे. त्या ठिकाणी कूलरसुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहे, टेंट लावण्यात आलेला आहे. आणि एक महत्त्वाचा विषय बाब म्हणजे अशीच की तेरा मे दोन हजार चोवीस रोजी त्रेचाळीस डिग्री जे नेहमी आपला तापमान असतो त्या दिवशी पाच डिग्री मात्र कमी असणार आहे. म्हणून सर्वांना एकच विनंती आहे की सर्वांना जास्तीत जास्त मतदारांना घराच्या बाहेर निघा, महिला वर्ग असतील, पुरुष वर्ग असतील, सर्व वर्गांनी बाहेर निघा आणि आवर्जून मतदान करा. संघातील मी अपील करू इच्छितो सर्व मतदारांना की सर्वांना आपला मताचा अधिकार वाजवा, जे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाच्या माध्यमातून जे अधिकार दिलेले आहे, एवढंच सांगू इच्छितो. आणि एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी सांगतो, कोणीही मतदार पैशाला बळी पडू नका, पैशाची या ठिकाणी वाट पाहू नका, सर्वांना सकाळीच मतदान करा आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आपला जे प्रतिनिधित्व आहे त्यांना तुम्ही निवडा. काही घडामोडी सध्याच्या स्थितीमध्ये चालू आहे, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून. तोपर्यंत तुम्ही बघत राहा M H nineteen news. Bureau chief Joyesh Sayyad सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.